अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे कर्जबाधा. कर्ज घेताना खूप सोपं वाटतं, कधी मुलांच्या शिक्षणासाठी, कधी मुलांच्या लग्नासाठी, कधी स्वतःचं हक्काचं घर घेण्यासाठी, कधी एखादा फ्लॅट खरेदी करण्यासाठी, गाडी घेण्यासाठी, म्हणजे कुठल्या ना कुठल्या वेगवेगळ्या कारणासाठी आपण कर्ज घेत असतो. कर्ज घेताना ते आपण सहज घेतो, खूप सोपं वाटतं, पण जेव्हा ते फेडण्याची वेळ येते तेव्हा आपल्याला कळून चुकतं की हे कर्ज किती मोठं आहे. बऱ्याच वेळा एक कर्ज फिटण्यासाठी दुसरं कर्ज काढावं लागतं. कर्ज घेतलेला कुठलाच व्यक्ती तुम्हाला कधी असं हसताना दिसणार नाही. कर्ज घेतलेला कुठलाच व्यक्ती तुम्हाला चार लोकांमध्ये नीट वागताना दिसणार नाही. कारण डोक्यात एकच असतं, पैसा कुठून आणायचा, कर्ज कसं फेडायचं, हप्ता कसा गोळा करू, हप्ता कसा भरू, सतत आपल्या डोक्यामध्ये हे विचार असतात. बऱ्याच वेळा काय होतं, आपण खूप कष्ट मेहनत करतो पण आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही. जेव्हा जेव्हा आपल्या कष्टांना नशीब साथ देत नाही तेव्हा आपलं कर्ज आपल्या डोक्यावरून उतरत नाही. मग लाखोचं कर्ज असेल किंवा करोडोचं कर्ज असेल, ते आपल्या डोक्यावरून उतरण्यासाठी, कर्ज नील होण्यासाठी, कर्जाचा हप्ता फिटेल इतका तरी पैसा आपल्याकडे येण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. कुठल्याही मंगळवारच्या दिवशी जर हा एक उपाय तुम्ही केला तर तुमचं लाखोंचं, करोडोंचं किंवा किती हजारोंचं कर्ज असू द्या, ते कमी होण्यास मदत होईल. आता <clears throat> सगळ्यात पहिली गोष्ट, हा उपाय करण्यासाठी मंगळवारच लागणार आहे, कुठलाही मंगळवार. दोन उपाय सांगते, दोघांपैकी कुठलाही एक करू शकता. मंगळवारच्या दिवशी पांढऱ्या रुईच्या, सफेद रुईच्या झाडाजवळ जायचं. जिथे कुठे सफेद रुई दिसतीये तिथे जायचं. जाताना एक शुद्ध तुपाचा दिवा घेऊन जायचा, सोबत उदबत्ती घेऊन जायची, थोडंसं पाणी घेऊन जायचं, दूध घेऊन जायचं, हळदी कुंकू, उदबत्ती, हे सगळं काहीतरी गोड पण तिथे घेऊन जायचं. <clears throat> आता तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले पांढऱ्या रुईच्या झाडाला थोडंसं पाणी घालायचं, थोडंसं दूध घालायचं, पुन्हा थोडं पाणी घालायचं. ठीक आहे. तिथे समोर शुद्ध तुपाचा नाही तर तेलाचा दिवा लावायचा, बाजूला उदबत्ती लावायची, पांढऱ्या रुईच्या झाडाला हळदी कुंकवाचं अर्चन करायचं, एक फूल ठेवायचं, म्हणजे पांढऱ्या रुईच्या झाडाचं एक प्रकारे पूजन करून घ्यायचं. ठीक आहे. जे गोड घेऊन गेलेले आहात, साखर असेल, गूळ किंवा खोबरं असेल, जे काही तुम्ही गोड, पेढे, बर्फी काही नेऊ शकता, ते तिथे समोर ठेवून द्यायचं नैवेद्य स्वरूप. हे करून झाल्यानंतर तुम्हाला एक सफेद रंगाचं कापड घेऊन जायचं आहे. सफेद रंगाचं छोटंसं कापड आपल्या घरूनच घेऊन जायचं, कोरं करकरीत कापड. ते कापड तिथे बाजूला ठेवायचं. आता पांढऱ्या रुईचं एक छोटंसं मूळ तोडायचं. पांढऱ्या रुईचं जे झाड आहे थोडंसं खाली खोदा किंवा थोडी माती बाजूला करा आणि त्याचं जे मूळ असेल ते मूळ तोडा. हे मूळ तुम्हाला त्या सफेद रंगाच्या कापडात बांधून आपल्या घरी आणायचं आहे. हे मूळ घरी आणल्यानंतर तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल, लक्ष्मीचा टाक असेल, फोटो असेल, त्याच्यासमोर शुद्ध धुतलेलं स्वच्छ पाण्याने शुद्ध धुतलेलं हे पांढऱ्या रुईचं मूळ माता लक्ष्मीच्या समोर ठेवून द्यायचं. आता त्या मुळाच्या वरती हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या. देवघरात लावलेला दिवा त्या पांढऱ्या रुईच्या मुळाला ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची. आता हे मूळ तुम्हाला सफेद रंगाच्या कापडात घट्ट बांधायचं आहे आणि तयार केलेली जी पोटली आहे ते आपल्या हातात घ्यायचं आहे. जेवढं कर्ज असेल, जे कर्ज असेल त्या मुळामध्ये सांगायचं आहे. ते कर्ज फिटण्यासाठी तुम्हाला त्या मुळात प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला 11 वेळा वल्गा स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, वल्गा स्तोत्र हे कर्जमुक्तीसाठी खूप प्रभावी स्तोत्र म्हटलं जातं. वल्गा स्तोत्र 11 वेळा म्हणा. ज्यांना वल्गा स्तोत्र येत नसेल तर त्यांनी हनुमान चाळीसेचे पठण करा. 11 वेळा हनुमान चाळीसा किंवा 11 वेळा वल्गा स्तोत्र, दोघांपैकी कुठलीही एक सेवा या पांढऱ्या रुईच्या मुळावर करायची आहे. आणि हे पांढऱ्या रंगाच्या कापडात बांधलेलं हे मूळ आपल्या घरातील तिजोरीत ठेवायचं आहे. थोडंफार आता कानातले किंवा अगदी थोडं तरी सोनं प्रत्येकाकडे असतंच. सोनं ठेवताय तर सोन्याच्या बाजूला ठेवा, काही कपाटामध्ये पैसे असतील तर त्या पैशांच्या बाजूला ठेवा, पण आपल्या घरातल्या तिजोरीत आपल्या कपाटात हे मूळ तुम्हाला सफेद रंगाच्या कापडात बांधून तिथे ठेवायचं आहे. आता प्रत्येक मंगळवारच्या दिवशी ते मूळ काढायचं, जसं सांगितलं तसं पाण्याने स्वच्छ धुवून माता लक्ष्मीच्या समोर ठेवून ते मूळ कापडात पुन्हा बांधून आपल्या हातात घेऊन त्यामध्ये कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करून सांगितलेली जी सेवा आहे म्हणजे वल्गास्तोत्र किंवा <clears throat> Hanuman Chalisa त्याचे पठण करून पुन्हा ते तिजोरीत ठेवायचं. कमीत कमी 6 मंगळवार, 6 किंवा 11 पण तुम्ही करू शकता. 6 ते 11 मंगळवारांमध्ये या उपायाने तुम्हाला स्वतःला अनुभव यायला सुरुवात होईल, न येणारा पैसा यायला लागेल. जिथे तुमचं कितीही लाखांचं कर्ज अडकून पडलेलं तिथे मार्ग मिळायला लागेल, पैशांची सोय होईल. म्हणजे धनाचा जो लाभ आहे, धनलाभ जो आहे तो चहूबाजूने तुमच्याकडे खेचून येईल. हा खूप प्रभावी उपाय आहे, करून बघा. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. दुसऱ्या उपायासाठी नारळ घ्यायचा आहे.
मंगळवारच्याच दिवशी हा उपाय करायचा. एक छान नारळ घ्यायचा, पाणीदार थोडी सालं काढून घ्या, खूप जास्त सालं नको. नारळ स्वच्छ पाण्याने धुवायचा. हा नारळ घेऊन कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं. जाताना थोडंसं चमेलीचं तेल घेऊन जायचं. चमेलीचं तेल कुठल्याही पूजा साहित्याचं जे दुकान मिळते त्यामध्ये मिळून जाईल, छोटी बॉटल सहज मिळते. चमेलीचं तेल नाही तर तुम्ही राईचं तेल घेऊन गेलात तरी चालेल. राईचं तेल तर प्रत्येकाकडे असतंच. राईचं किंवा चमेलीचं तेल हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हनुमानांच्या मूर्तीला लावलेला जो शेंदूर आहे तो संपूर्ण शेंदूर काढायचा आहे. संपूर्ण म्हणजे तुम्हाला त्या तेलात जाईल किंवा ते तेल लाल रंगाचं होईल इतका शेंदूर तुम्हाला त्यामध्ये काढायचा आहे. जेवढा शक्य तेवढा शेंदूर हनुमानाच्या मूर्तीवरून काढा, त्या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करा. आता हा जो नारळ घेतलेला आहे त्या नारळाच्या वरती तुम्हाला कर्ज असं लिहायचं आहे आणि त्याच्या खाली अमाऊंट लिहायची आहे. समजा हा नारळ घेतलेला आहे, नारळावर कुठे वाकडा तिकडा कुठेही तुम्ही लिहू शकता. त्याच्यावर कर्ज लिहायचं आणि त्या कर्जाच्या खाली अमाऊंट लिहायची. 1000, 5000, 2000, 2 लाख, 4 लाख, 15 लाख, 20 लाख किंवा 20,000, 50,000, जी काही अमाऊंट असेल ती त्या नारळावर लिहायची आहे. आता हा जो नारळ आहे हा नारळ तुमच्या उजव्या हातात घ्यायचा आहे. हा नारळ उजव्या हातात घेऊन हनुमानांना कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करायची आहे. कर्जमुक्त होण्यासाठी, कर्ज नील होण्यासाठी प्रार्थना करून 7 वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे. 7 वेळा हनुमान चालीसा म्हणून झाल्यानंतर अभिमंत्रित केलेला हा नारळ घेऊन हनुमानांच्या मूर्तीला किंवा हनुमानांच्या मंदिराला 7 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. नारळ उजव्या हातात घेऊनच प्रदक्षिणा घालायच्या. ठीक आहे. आता प्रदक्षिणा वगैरे घालून झाल्या की त्याच्यानंतर हा नारळ लाल रंगाच्या कापडात बांधायचा आणि आपल्या घरी घेऊन यायचा. घरी आल्यानंतर घराच्या मध्यभागी मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर किंवा आपल्या कपाटात जिथे धन येतं, जिथून धनाची दिशा आपल्या घरात येते, उत्तर दिशा असेल, घराचा मुख्य प्रवेशद्वार असेल, वरचा भाग असेल, तिजोरी असेल, जिथे धन साठलं जातं, जिथे धन स्थिर होतं, जिथून धन प्रवाहित होतं, अशा ठिकाणी हा नारळ ठेवायचा आहे. आता हा नारळ तुम्हाला किती दिवस ठेवायचा आहे तर कमीत कमी तुम्हाला 6 महिने तरी नारळ ठेवायचा आहे. किती? 6 महिने. 6 महिन्यात तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. न फिटणारं कर्ज फिटायला लागेल. धनाचे स्तोत्र तुमच्याकडे येत जातील, चहू बाजूने तुमच्याकडे पैसा अट्रॅक्ट होईल आणि जे काही कर्ज आहे ते कर्ज फिटत जाईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे हा, पण नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.